50-60 रुपये, 70 रुपये, 75-80 रुपये, 90-100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35-40 रुपये, 150-60 रुपये, 170-80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये जी मार्क, 180 रुपये, 85-90 रुपये, 200 रुपये, 5-6 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. हे किती आहे?
कमी येतो लय थोडी उगाच घामेला दोन घामेला.
वेगळं पाहिजे कापरे अजून दोन पीस वेगळे भर ना. 60-70 रुपये, 75-80 रुपये, 90-100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 25-30 रुपये, 35-40 रुपये, 150 रुपये, 151 रुपये डी मार्क, 251 रुपये, 251 रुपये, 52-53-54 रुपये, 55-56 रुपये, 260 रुपये, 61-65 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 71-75 रुपये कर 280 रुपये, 280 रुपये हे मार्क, 150-60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 190 रुपये एम मार्क. एक हात हे कोणी 210 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 32-35 रुपये, 240 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 51-52 रुपये, 55-56 रुपये, 260 रुपये, 61-65 रुपये कर 270 रुपये, 270 रुपये तीनवर प्रकाश मार्क. हे किती? 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130-40 रुपये, 150 रुपये, 150 रुपये डी मार्क, 150-60 रुपये, 170 रुपये, 75-80-90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये तीनवर कर गणेश मार्क, 251 रुपये, 251 रुपये, 52 रुपये, 55-60 रुपये, 61 रुपये, 261 रुपये, 62 रुपये, किती आहे? 265 रुपये, 66-68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 275 रुपये, 275 रुपये तीनवर.
जीपी मार्क 160, 70, 80 रुपये, 190 रुपये, 95, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 261 रुपये. पिशवी घ्या. 262 रुपये, 65, 68 रुपये, 270 रुपये, 271 रुपये दिनवार. SP मार्कामध्ये टाक. दोन SP. 271 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 290 रुपये. हे मार्क, हेच मार्क लाव. 160, 70, 80 रुपये, 190 रुपये, 95, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये डी मार्क. 250, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये, तर 280 रुपये, 280 रुपये सिल्वर हे मार्क. 250, 60 रुपये, 261 रुपये, 65 रुपये, 270 रुपये का पिशवी. 271 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 85 रुपये कर 290 रुपये सिल्वर.
झालं.
H mark, H mark. 190 रुपये, 95, 200 रुपये, 210, 11 रुपये, 220 रुपये गणेश मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 267, 68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 271 रुपये तर 275 रुपये SP mark. 160, 70, 80 रुपये, 190, 95 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. हे किती? 100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 120 रुपये हे मार्क. 150, 60 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 190 रुपये कर 200 रुपये गणेश मार्क. 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 55, 60 रुपये, 260 रुपये तीनवात प्रकाश मार्क.
260 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 रुपये कर 280 रुपये चिनवर. याच्यामध्ये प्रकाश मार्क 150 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 170 रुपये, 170 80 रुपये जी मार्क 70 80 90 रुपये, 95 100 रुपये के मार्क. हे किती आहे तळपे? 5 आहे ना? 5. जरा एका जागी अंदर थोडा अंदर. 250 रुपये, 52 रुपये, 55 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 71 75 रुपये, 280 रुपये, 280 रुपये हे मार्क 260 रुपये, 260 रुपये, 65 70 रुपये, 275 रुपये, 280 रुपये, 81 85 रुपये, 290 रुपये, 95 रुपये कर 300 रुपये, 300 रुपये एच मार्क 180 90 रुपये, 95 200 रुपये, 200 रुपये, 5 10 रुपये, 211 रुपये गणेश मार्क 150 60 रुपये, 70 80 रुपये, 180 रुपये, 180 रुपये जी मार्क 210 रुपये, 20 रुपये, 30 40 रुपये, 250 रुपये, 55 60 रुपये, 61 रुपये किती आहे? 265 रुपये, 270 रुपये, 271 रुपये चिनवर. किती मार्क? 180 90 रुपये, 200 रुपये गणेश मार्क 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये, 160 रुपये चिनवर डी मार्क 270 रुपये, 75 80 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एच मार्क 250 रुपये, 55 60 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 71 75 रुपये, 76 रुपये कर 280 रुपये हे मार्क. ही किती आहे कबड्डी? जगताप या किती? 60 70 रुपये, 75 80 90 रुपये, 100 रुपये, 105 6 रुपये, 110 रुपये, 111 रुपये के मार्क 150 60 रुपये, 170 रुपये, 75 80 रुपये, 190 रुपये, 95 200 रुपये गणेश मार्क. हे किती आहे शेळकंदे? 50 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 80 रुपये, 80 रुपये के मार्क 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. किती आहे? 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 25, 30, 40 रुपये, 250 रुपये, 55, 60 रुपये, 260 रुपये UP mark. 260 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये झिनवार.